राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाने काल दोन उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. भिवंडीतून बाळ्यामामा म्हात्रे आणि बीडमधून बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर झाली. बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर झाल्यावर पंकजा मुंडे यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय म्हणाल्या त्या बघूयात.
ताई, बजरंग अप्पा सोनवणे यांचं जो आता तिकीट जाहीर झालेलं आहे, काय प्रतिक्रिया?
काही प्रतिक्रिया नाही. त्यांचं तिकीट जाहीर झालंय तर त्यांना शुभेच्छा निवडणूक लढण्यासाठी. माझी निवडणुकीची तयारी ही नुसते निवडणूक जाहीर झाल्यावर नाही, पाचही वर्ष चालू असते. ज्या पद्धतीचा संपर्क, ज्या पद्धतीचं काम, ज्या पद्धतीने समाजाच्या कामी येणं, या सगळ्या गोष्टी पाचही वर्ष चालू असतात. त्यामुळे निवडणूक लागला म्हणून माझ्या रुटीनमध्ये फार फरक आहे असं नाही. प-, प्रीतमताई सुद्धा फिरत होत्या, मी फिरत आहे, आता आमचे मित्रपक्ष सुद्धा आम्ही बरोबर काम करत आहोत. फक्त हे, अ, उमेदवारी डिक्लेअर झाली निमित्त आहे, आता कोणी ना कोणी उमेदवार येणारच होता.
माध्यमांशी बोलताना बजरंग बाप्पा असे म्हटले की गेल्या वेळेस मोदी लाट होती, यावेळेस समाज माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळे निवडून आम्ही निश्चित.
असं त्यांना वाटणं, कोणत्याही उमेदवाराला आपला विजय निश्चित वाटणं आवश्यक असतं निवडणूक लढण्यासाठी. जसं त्यांना वाटतं तसं, अ, मलाही वाटतं की, अ, लाट आणि सुनामी हा वेगळा विषय झाला, पण प्रत्यक्षात काम लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी फक्त पाच वर्षाला येऊन मतं मागण्यासाठी निवडणुका नसतात. त्या पाच वर्षात तुम्ही काय करता, अ, मतं पाच साडेपाच लाख लोकांनी दिल्यानंतर त्यांच्यापर्यंत पोहोचता की नाही, त्यांच्यासाठी काही केलं की नाही, या गोष्टी नक्कीच लोक विचार करतील. बीडची जनता फार सुज्ञ आहे.
ताई, युतीमध्ये तिकिटाची बरीच अदलाबदली होते आणि भाजपच्या दबावाखाली शिंदे गटाचे उमेदवार बदलले किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार बदलले अशी चर्चा सुरू होते आहे. काय म्हणाल, दबाव आहे भाजपचा का आपल्या स्वातंत्र्याने सगळे काम करतात?
नाही, मी, अ, ऐकतेच आहे या चर्चा, त्यामुळे मी त्या पूर्ण प्रक्रियेचा भाग नसल्यामुळे त्याच्यावर मी टिप्पणी काही करणार नाही. मी माध्यमातून बघते आणि माध्यमातून आलेल्या प्रत्येक गोष्टीवर फार प्रतिक्रिया द्यायलाच पाहिजे किंवा कुठल्या, अ, व्यक्तीने कुठली टिप्पणी केली त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायला पाहिजे असं आवश्यक नाही.
बीड तुमचं होम स्पीचच आहे, तुम्हाला नवीन नाही, पण काय तयारी सुरू आहे?
नाही, माझी तयारी नेहमीसारखीच आहे. आता एक, अ, आमच्यावर अजून एक अलायन्समध्ये, अ, राष्ट्रवादी पक्ष जॉईन झाला आहे.